नमस्कार, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ क्लिअर आहे फक्त स्टार्ट करतो, ठीक आहे. चला आता combine ची ॲडची आपण वाट बघतोय बीची, जे आयोगाने सांगितलं होतं जुलैमध्ये आहे असं आयोगाचं जे काही आधीचा टाइम दाखवू आपण. आता मुलांनी बरेच मेसेज टाकले, तुम्हीच टाकलेले फोटो आणि हे आहे, तर मागणीपत्र गेलं का, आर टी आयचं पत्र आलेलं आहे, त्यात एवढ्या जागा आहे, किती जागांची ॲड येऊ शकते, ॲड कधी येईल वगैरे वगैरे वगैरे. थोडंसं आपण क्लिअरिटी घेऊया. ते जे एकूण मागणीपत्र आर टी आयच्या अंडर जी काही सद्यस्थिती दिसते जागेंची, त्यात सब रजिस्ट्रारच्या पण जागा दिसतात आहे, पी एस आयच्या ॲज सच दिसत नाही अशा, पण बाकीच्या एस टी आयच्या, एस ओच्या, सब रजिस्ट्रारच्या, ग्रुप सी मधल्या क्लर्कच्या जागा, अशा एकूण किती जागा मिनिमम त्या आर टी आय वगैरे असं दिसत आहे. ते ॲड येईल का, तर नक्कीच ॲड येईल. आता जुलैमध्ये जसे आयोगाने ऑलरेडी डिक्लेअर किंवा आयोगाच्या याच्यात आहे ती ॲड आहे, त्याप्रमाणे आपण थोडंसं या गोष्टी समजून घेऊया, बघूया, हे लक्षात घ्यायचं आहे. बघा, जुलै दोन हजार पंचवीसला कधी गट ब ग्रुप बी परीक्षा दोन हजार पंचवीस च्या पूर्व परीक्षेसाठी जी काय येणार जाहिरात, सहाय्यक कक्षाधिकारी, राज्य कर निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, दुय्यम. फक्त आपल्याला याच्यातलं काय माहित नाही, जागा माहित नाही. इकडे त्याची जे काही असणार आहे हे लक्षात घ्या. मुख्य परीक्षा त्याची तारीख दिली नाही आहे. नऊ नोव्हेंबरसाठी जाहिरात किंवा ॲड आयोगानेच काय दिलं आहे आपल्याला, जुलै दोन हजार पंचवीस ला दिलेला आहे, बरोबर आहे, असं आयोगाने सांगितलंय. दुसरं, ग्रुप सी साठीची जाहिरात किती सांगितली आहे, सप्टेंबर दोन हजार पंचवीस, आणि परीक्षा किती सांगितली आपली नोव्हेंबर, हे सुद्धा इथं लक्षात घेऊ. सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक याच्या संदर्भातला आयोगाने काहीच दिलं नाही, दिनांक स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल असं आयोगाचं म्हणणं आहे. मग आता ही चर्चा सुरू झाली, जे जे काही चर्चा म्हणजे तुम्ही ज्या टेलिग्राम्स ग्रुप आहे, या टेलिग्राम्स ग्रुपवर या माहिती येत राहतात. त्यातले दोन तीन टेलिग्राम्स ग्रुप ऍक्टिव्ह आहे, त्यांची माहिती बऱ्यापैकी म्हणजे नव्याण्णव टक्के खरी ठरते ते, कारण की त्यांनाही मुलांना शेवटी गाईड करायचं असते, ते काही उगाच चुकीचं गाईड करत नाही. काही ऑथेंटिक माहिती असेल, गव्हर्नमेंटचे जी आर असेल किंवा आर टी आय असेल, आर टी आयतला रिप्लाय असेल, असे कटआउट्स आपल्या टेलिग्राम ग्रुपवर टाकतात, जेणेकरून आपल्याला एक अंदाज येतो, आपल्याला कळतं की आता ही परीक्षा होणार आहे की नाही. त्यातलं बघा एक जस्ट सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक, बरोबर आहे, एम I ज्याला म्हणतो तुम्ही, त्याच्या जागा भरण्यात आल्या नाहीये. याच्या जवळजवळ तुम्हाला जागा तर तीनशेच्या आसपास, आता मी टोटल करत नाही, की पन्नास प्लस याच्या जागा काय दिसताय, रिक्त दिसताय. त्या मोटर निरीक्षक सर्व महसूल विभागाने रिक्त पदाचा तपशील पुढील प्रमाणे आहे की जागा भरण्यात यावा असं सुद्धा देण्यात आलेलं आहे. दुसरं, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच मध्ये काय दिलं आहे, mpsc ला पाठवले राजपत्रित गट ब ती जागांचे मागणी पत्र पाठवले आहे, संक्षिप्त तपशील पदासह आहे. गट क सेवा संयुक्त परीक्षा दोन हजार पाच साठी पाठवलेली आहे, त्याची माहिती ईमेलवर उपलब्ध करून द्यावी असं सांगण्यात आलेलं आहे. आणि या सगळ्यांचा जर विचार केला, फक्त मंत्रालयीन सहाय्यक कक्षक अधिकारी ज्याला तुम्ही काय म्हणतात A S O assistant section officer गट ब वगैरे असतील त्याच्यातले राज्यपत्रित, याच्यात काय दिलं आहे, मंत्रालयीन टिप लिपिक जे आहे कक्ष अधिकारी सर्व मागणीपत्र maharashtra लोक आयोगासाठी पाठवण्यात येईल असं सांगण्यात आलं आहे. पाठवण्यात येईल कोणाचं, एस एच ओ. त्याच्याही जागा बघूया आपण किती आहे, सध्या पाठवलेला नाहीये, बरोबर आहे. काय पाठवलेलं आहे, एकशे नव्वद जागांसाठी ग्रुप सीचं, लक्षात घ्या वर्ग क साठीचं ग्रुप सीचं हे गेलेलं आहे, हा सुद्धा इथं लक्षात घेऊया. बाकीचं अजून ब चं गेलं नाहीये, हा एक भाग इथं लक्षात आलेला आहे. शॉर्ट शॉर्ट बस सांगतोय. आता याच्यात आणखीन काय दिलेलं आहे, हे तुमचं राज्य कर निरीक्षक भरलेली पदे रिक्त पदे सहाशे तेवीस, त्याच्यात तुमची आत्ताची ऍड आहे कुठली, दोन हजार चोवीस ची ऍड, त्याच्यात गृहीत धरलंय बघा याच्यात, बरोबर. दोन हजार चोवीस साठी पदासाठी परीक्षेचा काय केलाय, सहमास केलाय. ते जवळजवळ अजून चारशे जागा काय रिक्त आहे, त्यातले तुम्ही मर्यादित पदोन्नतीने सरळ सेवा सहा चारशे जागा रिक्त आहे, त्यातले मी परत म्हणेल पण दोनशे जरी आयोगाने आत्ता यावर्षी काढतो म्हटलं, दोनशे पुढच्या वर्षी काढलं बजेट असेल तरी एस टी आय, आता मी जातो पदांकडे, एस टी आय दोनशेच्या आसपास असं आपण गृहीत धरूया. ओके, एस ओ रिक्त पदे, आर टी आयचा रिप्लाय हा आर टी आयला एकशे त्र्याहत्तर, त्याचे एस ओचे रिक्त पदे, एस ओचे रिक्त पदे की याला रिप्लाय एकशे त्र्याहत्तर आहे, पाचशे अठ्ठ्याहत्तर जणांचे प्रमोशन झाले आहे वगैरे वगैरे अशा न्यूज आहे, त्यामुळे ह्या जागा वाढणार आहे. पण मी म्हणतो A S O assistant section officer एकशे त्र्याहत्तर, सध्या पी एस आय तीनशे त्र्याण्णव असं ते आर टी आय मार्फत, एस टी आय म्हटलं दोनशेच्या वर म्हणजे दोनशे अठ्ठ्याहत्तर आणि सब रजिस्ट्रार असं जर आपण केलं तर जवळजवळ हे इथे पाच सहा सहाशे सातशे आठशे प्लस हे एकूण ग्रुप बी साठीची जाहिरात येण्याचे सध्याच्या आर टी I वरनं चान्सेस आहे. आता हे तुम्ही मी काही करू शकत नाही, मग फार पॉ नाही सर आता फॉर्म भरू का, कामाला लागू का, मला ते जायचं नाहीये. तो तुमचा तुमचा निर्णय, कारण तुम्ही तेवढे आता मॅच्युअर्ड आहात. मला परीक्षा अभ्यास नऊ नोव्हेंबर टार्गेट करायचं आहे, पण या बातम्या येत असतात, या गोष्टी येत असतात, आलं का अभ्यासाला ठीक आहे, थोडासा ॲक्सेलरेट होतो अभ्यास, आपण अभ्यास करायला ताकद लागते, कारण की जागा येणार का नाही, मागची परीक्षाच एक वर्ष लांबली, परीक्षा होणार का नाही. ह्या एम पी एस सी म्हटलं की आपल्या नशिबी या बऱ्याच गोष्टी आल्या, फारच अनसर्टनिटी आली आहे, परीक्षा वेळेवर होत नाही, जाहिरात चांगली निघत नाही, सगळ्याच पदं जाहिरातात येत नाही, मागच्या वर्षी सब रजिस्टर आलेच नाही आहे, हे लक्षात घ्या. पी एस आयची जागा कमी भरण्यात आलेली आहे. मग याच्यावर आपल्या पाशी आपल्यासाठी एक पॉझिटिव्ह गोष्ट मी की जुलैमध्ये जाहिरात येण्याचे चान्सेस खूप जास्त आहे कंबाईनचे. ग्रुप बीच्या मेन्सची पण आता की पडलेली आहे. आयोग काय करेल तर जी नऊ नोव्हेंबरला आहे त्याचे मागणी पत्राचं स्टेटस काय आयोगाने दिलेलं, ग्रुप सीचं आलेलं आहे, जागांचं रिक्त पद दिलेलं आहे, पण ॲज सच आयोगाने अजून ते काही हातात लागलं नाही कोणाचं किती मागणी पत्र आहे. पण जे तुम्ही बघताय ज्या टेलिग्राम ग्रुपला आपण म्हणतोय ते टेलिग्राम ग्रुप बऱ्यापैकी ऑथेंटिक माहिती, काही टेलिग्राम ग्रुप दोन तीन टेलिग्राम ग्रुप आहे, तर तुम्ही फॉलो पण करत असाल त्यांच्यावर माहिती ऑथेंटिक असते. त्यांच्यानुसार इथं जर मी एस ओ लिहिलं, लक्षात घ्यायचं एस ओ जवळजवळ ही रिक्त पदे एवढी जरी असेल म्हणेल दीडशे, अशी जवळजवळ किंवा याच्यातले तुम्ही तुम्ही याचे सोडून द्या, प्रमोशनचे सोडून द्या तीस टक्के, बरोबर आहे. मी त्यातलं परत एकशे पंचवीस काढतो एस ओ, तो अशी एक जाहिरात एस आय चारशेच्या आसपास, S T I sub registrar अशी जाहिरात येण्याचे काय चान्सेस आहे हे नक्की आहे. एक्स पी एस आय ज्याला एक्साइज पी एस आय म्हणतो त्या याच्यात जाते, ग्रुप सी मध्ये जाते, याच्यात चाळीसशे पन्नास आणि क्लर्कचं तर आयोगाने सांगितलेलं आहे एकशे नव्वद क्लर्क, याला ग्रुप सी ग्रुप सी ची जागा कमी दिसत आहे. आता अधिवेशन चालू आहे, दोन तीन दिवसाआधी माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा जाहीर केलं आहे त्यावेळेस आम्ही परत भरती करणार आहे वगैरे वगैरे. आता ते कशी करणार आहे, कुठले पदं काढणार आहे, मागचा रिझल्ट लागलेला नाही, मागचा फायनल रिझल्ट रिझल्ट लागलेला आहे, मागचा फायनल रिझल्ट जाहीर केला नाही. मुलांना अजून त्यांना काय देण्यात आला नाही आहे ट्रेनिंग आणि त्यांच्याकडे चार्जेस देण्यात आलेले नाही, त्यांना समावून घेतलेलं नाही अजून, तो एक इश्यू चालू आहे. कोर्टात मुलं गेलेली आहेत जे काही असतील त्याविषयी, तर असे काही इश्यूज आहे. पण मी यातनं सगळं पॉझिटिव्ह आपण लक्षात घेऊया, एवढंच सांगतोय तुम्हाला, पॉझिटिव्ह लक्षात घेऊया आता तुम्हाला, कारण की हे नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस बरोबर आहे, ग्रुप बी आपली एक्झाम आहे ती या एक्झामची ॲड येण्याचे चान्सेस कधी आहे? आता जुलैमध्ये. या ॲड येण्यासाठी आता चालू काय आहे, आरटीआयच्या मार्फत विचारणा चालू आहे, ती म्हणजे मागणी पत्र आयोगाला गेलं का, जे काही मागणी पत्र आयोगाचा रिप्लाय आरटीआय ला आलेला आहे, जागा किती वॅकंट आहे, त्याच्यावरनं असं एक साधारण चित्र तयार होते. किमान एक सहाशे ते आठशे च्या घरात ही ॲड आली पाहिजे. सरकार भरते का नाही आपल्याला थोडी माहित आहे, सरकार सगळं मागणी पत्र पाठवते का नाही पाठवत आपल्याला माहिती नाही, पण हे एक चित्र तयार होते. आणि सोबतच तीस नोव्हेंबरला ग्रुप सी आहे, त्या ग्रुप सी संदर्भात जागा कमी दिसत आहे फार, आता जवळजवळ याच्या फक्त अडीचशे जागा दिसत आहे, पण त्या जागांमध्ये वाढ होईल असं मला वाटते, बरोबर आहे? येस, पण ती सप्टेंबरमध्ये म्हणते. ग्रुप सी मध्ये एक्साईज पी एस आयचा चाळीस ते पन्नास जागा ती ऍड येऊ शकते यावेळेस, पण ती सप्टेंबरमध्ये. आता जर ही खरंच जुलैला आली आणि ही जर आपण आता आरटीआय आणि सगळ्यात अंदाज घेऊन खरंच जर अशी भरल्या गेली, नक्कीच काय होईल याच्या आपण म्हणू की हेच सी सुद्धा मध्ये होईल. फक्त एवढं लक्षात ठेवूया, आपण पॉझिटिव्ह राहणं गरजेचं आहे. या महिन्यात ऍड येईल, नऊ नोव्हेंबरला परीक्षा तुम्हाला पास करायची आहे. मी आधी एक लेक्चर बघितलं सर ऋषिकेशचं, त्याला एक लेक्चर घ्यायला लावलं, त्यांनी घेतलं पण का त्याचा P S I as a कसा झाला तो, मी त्याची एक मुलाखतच रेकॉर्ड घेत केलेली आहे. मुलाखत पण मी उद्यापर्यंत पब्लिश करतो. त्यात माझा मुद्दा म्हणून त्याला कळलं की तू अभ्यास कसा केला, तू चार ते पाच महिन्यात प्री कशी पास केली, हे थोडंसं तुम्ही ऐकाल अशी पण मी अपेक्षा करतो. हे मुलं खरंच खूप सेल्फ स्टडी अभ्यास करतात आहे, खूप जास्त मटेरियल वापरायची गरज नाही असं त्यांनी सांगितलं आहे. पी वाय क्यू म्हणजे काय, कसे वाचा, मार्केटमधले का आयोगाचे, हे त्यांनी सांगितलं आहे. त्याचा तुम्हाला उपयोग होईल, ते लेक्चर्स तुम्ही बघा. पण आपण असं अपेक्षा करूया या दृष्टीने तुम्ही ग्रुप मी इथं लिहिलंय शॉर्टमध्ये मागणीपत्र जाऊन ही जाहिरात येण्याची चान्सेस या महिन्यात आहे. त्याच्यामुळे ते लक्षात ठेवा. ज्या मुलांना बॅच जॉईन करायची असेल पंचवीस म्हणजे नऊ नोव्हेंबरसाठी आणि दोन हजार सव्वीसची तयारी करण्यासाठी आपली आत्ता जस्ट बॅच सुरू झाली. इकॉनॉमी आणि गणित, अंकगणित अशा दोन विषयापासून आपण ही बॅच स्टार्ट केली आहे. तेवीस जूनला जस्ट बॅच स्टार्ट झाली आहे, थोडे दिवस झाले. ही बॅच जॉईन करू शकता. सकाळी साडेआठ ते साडेबारा अशी बॅच असते. बॅच जर जॉईन करायची असेल nine nine one five eight four seven nine one हा या बॅचसाठीचा नंबर आहे. याच्यामध्ये स्टेट बोर्ड रेकॉर्डेड पूर्ण प्लस क्लासमध्ये सुद्धा मेन सिलेबस, याच्यात आमच्या क्लासच्या P D F notes plus printed notes आणि पी वाय क्यूचं बुक, टेस्ट सिरीज, मेंटॉरशिप आणि रिव्हिजन फास्ट ट्रॅक हे सर्व तुम्हाला अवेलेबल आहे. हे त्यात मटेरियल आपण देतो. हे सगळं मटेरियल त्या बॅचमध्ये तुम्हाला दिलं जातं. लक्षात घ्या, प्रिंटेड नोट्स आणि या गोष्टी ते लक्षात घ्या. त्या काही बेसिक आणि अभ्यासाच्या सुद्धा काही क्वेरी असेल तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे nine five two nine four five four double eight one. तुम्ही मला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला रिप्लाय करतो. तुम्हाला टॉपिक सब टॉपिकची पाहिजे, टॉपिक लिस्ट पाहिजे असेल, आयोगाच्या दोन हजार तेरा ते चोवीस पर्यंतच्या वरनं काढलेली अनालिसिस प्रोव्हाइड करेल. तुम्हाला स्टेट बोर्डमधलं नेमकं कुठले टॉपिक्स वाचायचे, कुठले स्टेट बोर्ड्स ते मी याच्यात प्रोव्हाइड करेल. काही लिंक्स पाहिजे असेल, तुमच्या शंका असतील, गणित बुद्धिमत्ता कसा स्कोर वाढायला पाहिजे मी एक लेक्चर रेकॉर्डेड केलं आहे, त्याच्या पण मी लिंक देईल जेणेकरून तुमच्या अभ्यासाला दिशा मिळेल. व्हॉट्सअप तुम्ही मला करू शकता, टॉपिक सब टॉपिकची पी डी एफ पाठवा सर, बुकलिस्टची पी डी एफ पाठवा सर. फक्त बुक ची पी डी एफ मागू नका, त्याची मी टेलिग्रामवर आपल्या बुक आहे, तर आपल्या ॲपमध्ये फ्री स्टडी मटेरियलमध्ये बुक्स अवेलेबल आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्या स्टेट बोर्ड्स. ठीक आहे, अशी तुम्ही इथे माहिती घेऊ शकता. ग्रुप सीचा कट ऑफ, आता तुम्ही कट ऑफचा अंदाज सांगत नाही, पण माझा अंदाज आहे पंचेचाळीस ते पन्नासच्या आसपास लागला पाहिजे किंवा बावन्न पर्यंत असा माझा अंदाज आहे. पण तो अंदाज आता खरा ठरत नाही, मी अंदाज मानत नाहीये, कारण की आता मी ते मुलांना तेवढे स्कोर्स आणि या गोष्टी विचारत पण नाही. आधी खूप पाहायचे, रिप्लाय करायचो, आता जो येईल त्यातनं तुम्ही हे करा, हे लक्षात घ्यायचं. Yes, is it clear? अच्छा, डॉक्युमेंट्स कुठे लागेल तर एक्सरसाइज, येस डॉक्युमेंट्स एक निवन सर घेतील, त्यांनी आधी घेतलेला आहे, अगं थोडं जा, पण मी परत एक एक्झाम डॉक्युमेंट्स सांगतो कुठले कुठले डॉक्युमेंट्स लागेल, सर त्याच्यावर घेतील. क्लिअर? सो प्लीज प्रिपेअर्ड, तयारी चालू ठेवा, आणखीन जोरदार चालू करा, ॲड येण्याचे चान्सेस आहे, म्हणून ते आपण हे आज या लेक्चरमधनं ह्या गोष्टी बघितल्या. चालेल, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका असं मी म्हणेल तुम्हाला. तो ठीक आहे, आर टी आयचे संदर्भ होते आणि काही टेलिग्रामचे रेफरन्सेस होते, त्याच्यावरनं हे माहिती आपण समजून घेतली आहे. Thank you. Yes Mayuri, thank you.